श्री स्वामी समर्थ. मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपले मानवी जीवन हे अनिश्चिततेने भरलेले असून येत्या काळात आपल्या जीवनात काय घडणार आहे याची उत्सुकता प्रत्येकाच्या मनात असते. अशावेळी आपल्या जन्मकुंडलीवरून मांडलेलं राशी भविष्य आपल्याला पुढे काय होणार आहे याचा अंदाज देत असते. राशी भविष्याद्वारे आपल्याला आयुष्यातील विविध पैलूंवर प्रकाश टाकणारी माहिती मिळत असते. प्रेम, करिअर, आरोग्य, आर्थिक परिस्थिती इत्यादीबद्दल आपल्याला माहिती मिळते. आपल्या भविष्यातील अंदाज यातून आपल्याला मिळतात. आपलं नशीब आपल्याला कशा प्रकारे साथ देईल याची सगळ्यांनाच उत्सुकता लागलेली असते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये येणारा मे महिना आपल्या सर्वांसाठीच कसा जाणार आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. या मे महिन्यातील 12 राशींचे राशी भविष्य आज आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या मे महिन्यात 5 राशींचे भाग्य उजळणार आहे. आता या 5 राशी कोणत्या आहेत याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता पहिली जी रास आहे तर ती रास आहे मेष रास. मेष राशीला नशिबाची साथ मिळाल्याने करिअरच्या दृष्टीने मे महिना चांगला राहणार आहे. या काळात जिथं तुमची रखडलेली कामं असतील तर ती वेगानं पूर्ण होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर लाभाच्या नवीन संधी मिळण्याची देखील शक्यता आहे. त्याचबरोबर या महिन्यात आरोग्याची अवश्य काळजी घ्यावी लागेल. नोकरी शोधणाऱ्यांसाठी हा काळ खास असू शकतो. कायदेविषयक बाबींचा निर्णय तुमच्या बाजूने होईल. जीवनाचा आनंद घेण्यासाठी हीच योग्य वेळ आहे, परंतु तुम्हाला तुमच्या तब्येतीत चढ उतार दिसू शकतो. आता पुढील जी रास आहे तर ती रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी मे महिना आर्थिक बाबतीत चांगला जाणार आहे. व्यवसायात यश प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर राजकीय क्षेत्रात यश मिळवण्यासाठी हा मे महिना चांगला राहणार आहे. आईच्या प्रकृतीत सुधारणा होणार आहे किंवा घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल तर तिच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर सासरच्या मंडळीकडून किंवा आपल्या नातेवाईकाकडून आपल्याला आर्थिक मदत मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही धार्मिक कार्यात हातभार लावत असाल तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. गरजूंना मदत करण्यासाठी तुम्ही सदैव तत्पर असाल. त्याचबरोबर तुमच्या वैवाहिक जीवनात सुख समृद्धी टिकून राहिलेली असेल. पती पत्नीमध्ये प्रेम सामंजस्य राहणार आहे. त्याचबरोबर प्रेम प्रकरणाशी संबंधित लोकांमधील संबंध दृढ होणार आहेत. तुम्ही कोणतेही कार्य करायला हाती घ्याल तर त्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त होणार आहे.
आता पुढील जी रास आहे तर ती रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी मे महिना हा लाभदायक ठरणार आहे. या महिन्यात नोकरीत किंवा व्यवसायामध्ये तुम्हाला प्रगती होण्याची शक्यता आहे. शिक्षण घेत असाल तर शिक्षणामध्ये तुम्हाला यशप्राप्ती होणार आहे. त्याचबरोबर व्यवसायात चढ उतार दरम्यान कृषी क्षेत्रात अडचणी येण्याची देखील शक्यता आहे. त्याचबरोबर तुम्ही एखाद्या धार्मिक ठिकाणी जाण्याचा देखील योग या महिन्यामध्ये तुम्हाला येत आहे. त्याचबरोबर घरामध्ये जर कोणी आजारी असेल तर त्याची देखील तब्येत सुधारण्याची शक्यता दाट आहे. त्याचबरोबर तुम्हाला या महिन्यामध्ये आई वडिलांची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. त्याचबरोबर या महिन्यात तुम्हाला उत्पन्नाचे अनेक स्रोत देखील सापडतील, परंतु या महिन्यात तुमचा खर्च देखील तितकाच होणार आहे. त्याचबरोबर कमाई देखील चांगली होणार आहे. कामामध्ये तुम्हाला यशप्राप्ती होणार आहे, फायदा होणार आहे. त्याचबरोबर अविवाहित असतील तर त्यांचा या महिन्यामध्ये विवाह जुळून येण्याचा योग आहे. त्याचबरोबर लग्नाचे प्रस्ताव तुमच्याकडे येऊ शकतील. त्याचबरोबर विद्युत उपकरणाच्या बाबतीत अवश्य काळजी घ्यावी लागेल. आता पुढील जी रास आहे तर ती रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी मे महिना आनंददायी आणि सुखदायी राहणार आहे. या महिन्यात तुमची कमाई अधिक पटीने वाढण्याची देखील शक्यता आहे. त्याचबरोबर धनप्राप्तीचे नवीन मार्ग तुमच्यासाठी खुले होणार आहेत. नोकरी, व्यवसाय, शिक्षण यामध्ये तुमची प्रगती होणार आहे. तुम्हाला यामध्ये यश प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर करिअरमध्ये देखील तुम्हाला प्रगतीच्या योगासह पदोन्नतीची दाट शक्यता आहे. परंतु या महिन्यात तुमच्या आरोग्य संबंधित अडचणी देखील वाढणार आहेत, त्यामुळं आरोग्याची अवश्य काळजी घ्यावी. त्याचबरोबर कुटुंबामध्ये मतभेद होण्याची देखील शक्यता आहे. नातेवाईक आणि मित्रमंडळी भेटण्याची देखील तुम्हाला संधी मिळणार आहे. आता पुढे जी रास आहे तर ती रास आहे सिंह रास. या मे महिन्यात या सिंह राशीला धनप्राप्तीचे नवीन मार्ग खुले होणार आहेत. आर्थिक बाबतीत हा महिना तुमच्यासाठी प्रगतीचा ठरणार आहे. त्याचबरोबर घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे. व्यापारामध्ये तुमची वृद्धी होणार आहे. कोणत्याही कामामध्ये तुमची प्रगती होणार आहे. शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. तसेच नोकरीत अधिकाऱ्याकडून सहकार्य प्राप्त होण्याची शक्यता आहे. तुम्हाला समाजात मान सन्मान मिळणार आहे. त्याचबरोबर घरातील सुखसोयींशी संबंधित गोष्टींवर तुम्हाला पैसा खर्च करावा लागणार आहे. आता पुढील जी रास आहे तर ती रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना या महिन्यामध्ये समाजामध्ये मान सन्मान मिळणार आहे. त्याचबरोबर व्यापारामध्ये त्यांना फायदा होणार आहे किंवा घरामध्ये, नोकरीमध्ये त्यांना यश प्राप्ती होणार आहे. त्याचबरोबर अधिकारी वर्ग तुमच्यावरती प्रसन्न राहणार आहे, खुश राहणार आहे. एखाद्या जुन्या मित्राशी किंवा मैत्रिणीशी तुमची गाठभेट होणार आहे. तसेच तुमच्या घरामध्ये कोणत्या ना कोणत्या कारणावरून सतत वादविवाद या महिन्यामध्ये होणार आहेत, खटके उडणार आहेत. या मेष कन्या राशीचे विद्यार्थी देखील या महिन्यात शिक्षणावर अधिक लक्ष केंद्रित करतील.
आता पुढील जी रास आहे तर ती रास आहे तुळा रास. तर या मे महिन्यात या तुळा राशीच्या लोकांसाठी नोकरीत किंवा व्यवसायामध्ये त्यांना सहकार्यांचे सहकार्य प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर एखाद्या मित्राच्या मदतीनं किंवा मैत्रिणीच्या मदतीनं ते नवीन उद्योगधंदा देखील सुरू करणार आहेत. त्याचबरोबर एखाद्या धार्मिक ठिकाणी जाण्याचा देखील योग आहे किंवा प्रवास करण्याचा देखील योग या महिन्यामध्ये तुम्हाला येणार आहे. त्याचबरोबर कृषी क्षेत्रात सामान्य लाभ प्राप्त होणार आहे. घरामध्ये अनुकूल वातावरण राहणार आहे. कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद होण्याची शक्यता आहे. तसेच तुमची आर्थिक स्थिती देखील या मे महिन्यामध्ये बदलणार आहे. आता पुढील जी रास आहे तर ती रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी मे महिना हा सामान्यच राहणार आहे. नोकरीत किंवा व्यवसायामध्ये तुमचा प्रभाव पडणार आहे. कामामध्ये तुमची प्रगती होणार आहे. तुम्हाला धनलाभ होण्याची देखील या महिन्यामध्ये शक्यता आहे. घरामध्ये तुमच्या एखादं शुभ कार्य देखील घडणार आहे. त्याचबरोबर संतती सुख प्राप्त होणार आहे. पती पत्नींमध्ये वादविवाद होण्याची देखील शक्यता आहे. त्याचबरोबर तुम्हाला यावेळेला म्हणजेच या महिन्यामध्ये तुम्हाला तीर्थक्षेत्री जाण्याचा देखील योग जुळून येत आहे. तुमच्या आरोग्याची तुम्हाला या महिन्यामध्ये विशेषतः काळजी घ्यायची आहे. घरामध्ये वादविवाद होण्याची देखील परिस्थिती निर्माण होऊ शकते. आता पुढील जी रास आहे तर ती रास आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी हा महिना कायमस्वरूपी संपत्ती संबंधित निखळ आशीर्वाद देणारा राहणार आहे. यावेळी तुम्ही एखादं घर किंवा जमीन किंवा एखादी मौल्यवान वस्तू खरेदी करू शकता. या क्षेत्राशी संबंधित लोकांनाही चांगला नफा होणार आहे. नोकरी करणारे आपल्या सहकाऱ्यांकडून सहकार्य प्राप्त करणार आहेत. व्यवसायामध्ये तुम्हाला लाभ होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर सासरच्या मंडळीकडून सहकाऱ्यांसोबत वडिलांकडून एखादा आर्थिक मदत मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर कुटुंबामध्ये एखादं शुभ कार्य देखील होणार आहे. तसेच तुमच्या जोडीदाराबरोबर म्हणजेच पती पत्नीमध्ये वादविवाद होण्याची देखील शक्यता आहे. तसेच तुम्हाला या महिन्यामध्ये तुमच्या आईवडिलांची विशेष काळजी देखील घ्यायची आहे आरोग्यासंबंधित. आता पुढील जी रास आहे तर ती रास आहे मकर रास. मे महिना हा मकर राशीच्या लोकांसाठी गोंधळात टाकणारा असू शकतो. नोकरीसोबतच व्यवसायात देखील अपयश येण्याची या महिन्यामध्ये शक्यता आहे. त्याचबरोबर घरामध्ये सततच या महिन्यामध्ये आजारपण राहिलेलं असणार आहे. आर्थिक परिस्थिती तुमची ढासळणार आहे. घरामध्ये सतत वादविवाद कलह होणार आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये कोणत्या ना कोणत्या कारणावरून चिंता काळजी राहणार आहे. घरामध्ये अभ्यासामध्ये शिक्षणामध्ये जर नोकरीमध्ये लक्ष लागणार नाही. घरामध्ये सतत किरकिर वादविवाद होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर तुमच्याकडून जास्तीत जास्त खर्च देखील होण्याची या महिन्यात शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अभ्यासासाठी सामान्य राहणार आहे. आता पुढील जी रास आहे तर ती रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी मे महिना व्यवसाय संबंधित ठीकठाक राहणार आहे. नोकरीच्या ठिकाणी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला सहकार्याकडून सहकार्य मिळणार आहे.
जोडीदारासाठी उन्नतीचे मार्ग खुले होणार आहेत. कौटुंबिक अडचणी वाढण्याची शक्यता आहे. कृषी क्षेत्रात सामान्य नफा प्राप्त होणार आहेत. आर्थिक अडचणी तुमच्या वाढणार आहेत. त्याचबरोबर आरोग्याची तुम्हाला विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. कोणताही निर्णय घेत असताना विचारपूर्वकच घ्यायला हवा. आर्थिकदृष्ट्या हा महिना तुमच्यासाठी सुखसमृद्धीचा आणि आनंददायी ठरणार नाही, कारण या महिन्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त खर्च करावा लागणार आहे. त्याचबरोबर घरामध्ये वादविवाद होण्याची, कलह होण्याची देखील शक्यता आहे. आता पुढील जी रास आहे आणि शेवटची जी रास आहे तर ती रास आहे मीन रास. मे महिन्यात मीन राशीच्या लोकांची प्रतिष्ठा वाढणार आहे. यासोबतच कोणत्याही संस्थेकडून मानसन्मान मिळण्याची तसेच नोकरीमध्ये मानसन्मान मिळण्याची दाट शक्यता आहे. व्यवसायामध्ये चढ उतार होणार आहेत. कृषी क्षेत्रात यश प्राप्त होणार आहे. नोकरीमध्ये सहकाऱ्यांकडून समस्यांना सामोरं जाण्याची देखील शक्यता आहे. घरामध्ये नकारात्मकता होणार आहे, म्हणजेच नकारात्मक वातावरण निर्माण होणार आहे. वादविवाद, कलह होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर घरामध्ये एखादं धार्मिक कार्य घडण्याची देखील शक्यता आहे. एखादं शुभ कार्य करण्याची देखील शक्यता आहे. धर्मप्रती तुमची रुची वाढणार आहे. त्याचबरोबर एखाद्या धार्मिक स्थळी किंवा एखाद्या तीर्थक्षेत्री तुम्हाला जाण्याचा योग अवश्य या महिन्यामध्ये येणार आहे. तर अशा प्रकारे आता आपण मे महिन्याचे 12 राशीचे राशी भविष्य जाणून घेतलेले आहे. आता आपण मे महिना ठरणार आहे या 5 राशींसाठी भाग्यशाली. तर आता या 5 राशी कोणत्या आहेत ते पाहूया. तर त्यातील पहिली जी रास आहे तर ती रास आहे मेष रास. या राशीच्या लोकांसाठी मे महिना खूप चांगला ठरणार आहे. त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळणार आहे, त्यांचा मान सन्मान होणार आहे. परंतु तुम्हाला या महिन्यामध्ये तब्येतीची काळजी अवश्य घ्यायला लागणार आहे. त्याचबरोबर कामाच्या ठिकाणी तुम्हाला ताण वाढणार आहे. तसेच दुसरी जी रास आहे तर ती रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी देखील हा महिना अतिशय शुभ जाणार आहे, चांगला जाणार आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला पैसे कमवण्याच्या अनेक संधी मिळणार आहेत. विद्यार्थ्यांना चांगले निकाल मिळू शकतो, यश मिळू शकतो, नोकरी मिळण्याची देखील शक्यता जास्त आहे. नोकरीमध्ये प्रमोशन मिळण्याची देखील शक्यता आहे. आता तिसरी जी रास आहे तर ती रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी हा महिना मे महिना खूप चांगल्या पद्धतीनं जाणार आहे. धनलाभ होण्याची शक्यता आहे. व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये फायदा होणार आहे. तुमची प्रगती होणार आहे. एखाद्या ठिकाणी प्रवास करण्याचा देखील योग येऊ शकतो. परंतु कोणताही निर्णय घेत असताना तो घाईघाईत निर्णय घेऊ नये, यामुळे तुम्हालाच नुकसान सहन करण्याची करावे लागेल. त्याचबरोबर आता चौथी जी रास आहे तर ती रास आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी मे महिना खूप चांगला राहणार आहे. परदेशात नोकरी करण्याची संधी देखील मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर व्यावसायिकांना देखील लाभ मिळण्याची शक्यता आहे. आपल्या प्रतिस्पर्ध्यांना तुम्ही या महिन्यामध्ये मागे सोडाल. कार्यक्षेत्रात पदोन्नती मिळण्याची देखील शक्यता आहे. नोकरीमध्ये तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे. तसेच आरोग्यातील देखील तुमचे या महिन्यामध्ये चांगले राहणार आहे. आता जी पुढची रास आहे तर ती रास आहे कन्या रास. ही पाचवी रास असून या कन्या राशीच्या लोकांसाठी हा महिना सामान्य असणार आहे. करिअरमध्ये, नोकरीमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. पैशाच्या दृष्टीने हा कन्या राशीच्या लोकांना हा महिना अतिशय शुभ ठरणार आहे. नवीन कामात त्यांना यश मिळणार आहे. त्याचबरोबर नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. तुमचे पैसे कोणत्याही ठिकाणी खर्च होण्याची शक्यता आहे. आर्थिक समस्या येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर घरामध्ये आजारपण देखील येण्याची शक्यता आहे किंवा कुटुंबातील सदस्यांना अनेक अडचणींना सामोरं जाण्याची देखील शक्यता आहे. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये मे महिन्याच्या 12 राशीच्या राशींचे राशी भविष्य जाणून घेतलेले आहे. त्याचबरोबर मे महिन्यात 5 राशींसाठी भाग्याचा ठरणार आहे. तर आता या 5 कोणत्या राशी आहेत तर हे देखील जाणून घेतलेलं आहे. आता हा महिना तुमच्या सर्वांसाठी कशा प्रकारे जाणून घेणार आहे हे तुम्ही नक्की जाणून घ्या. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.